या ठिकाणी पहिल्या पर्वामध्ये भव्य आणि दिव्य असं मैदान, एक आदत आणि बैलाचं मैदान संपन्न झालं आणि या सुंदर अशा मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं आदरणीय श्री अक्षयदादा सुभाष इंगळे, माजी उपसरपंच नरेगाव आणि त्याचबरोबर कुणालदादा इंगळे मित्र परिवार आयोजित भव्य आणि दिव्य असं नरेगावकरांचा जय गणेश केसरी दोन हजार सव्वीस मैदान शिस्तबद्ध, पारदर्शक आणि निर्विघ्नपणे संपन्न झालं. पहिल्यांदा या ठिकाणी आयोजकांचं कौतुक करत करावं तितकं थोडंच आहे, कारण या ठिकाणी सहासष्ट फेऱ्याचं मैदान अतिशय सुंदर आणि सूर्याच्या स्वच्छ प्रकाशामध्ये फायनलचा फेरा संपन्न करून दाखवला आणि त्यांना मोलाची साथ लाभली अखिल भारतीय बैलगाडी संघटना हवेली तालुका आणि महाराष्ट्र राज्य. आजच्या या नरेगावकरांच्या मैदानामध्ये जवळजवळ साडेसहाशे गाड्यांनी सहभाग नोंदवला होता. त्याच्यामध्ये गटाचे सहासष्ट फेरे झाले, सेमीचे आठ फेरे झाले आणि फायनलचा या ठिकाणी एक फेरा पळून आला सूर्याच्या साक्षीनं उजेडामध्ये आणि त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य अशा जय गणेश केसरी मैदानातील आठ नंबरचे मानकरी तास क्रमांक एक वरती धावली गाडी श्री आई तुळजाभवानी प्रसन्न गोरक्षक आदरणीय पंडित मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली दाजी फॅन्स क्लब टेंभुर्णी, टेंभुर्णीकरांचा आदत किंग जलवा पाला आणि त्याच्या जोडीला गोरक्षक पंडितराव मोडक वडकी, कुमारी सई वैभव मोडक वडकी पुणे यांचा भारत केसरी किताबाचा बैजा शेठ बैजा आणि जलवा आजच्या जय गणेश केसरी नरेगावकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य अशा जय गणेश केसरी नरेगावकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी तास क्रमांक सात वरती धावली गाडी ऋषिकेश नारू गुट्टे या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली ऋषिकेश सेठ नारोगुट्टे या नावावरती नशीब आजमावला आणि फायनलला सुंदर अशी गाडी पाली चेअरमन केशव शेठ मोडक, बापू सेठ शेवाळे आणि पलवान अथर्व थोपटे, मोनी सेठ आंबेकर शेवाळे लॉस वडकी यांचा या ठिकाणी छोटा अर्जुन आणि त्याच्या नंद्या घरचा सात पाला छोटा अर्जुन आणि नंद्या आजच्या जय गणेश केसरी नरेगावकरांच्या पहिल्या पर्वातील सात नंबरचे मानकरी ठरले.
जय गणेश केसरी नरेगावकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वरती धावली गाडी आई काळवे प्रसन्न प्रथमेश सेठ ठेवले थापेगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली राजू सेठ खवले माजी सरपंच तातेवाडी, शिवम वाडकर मामा माचे जुगलबंदी यांचा भोंगाडॉन पाला आणि त्याच्या वेळेला दुर्वा अक्षय सेठ मत्रे राणा राणे ग्रुप मुळशी यांचा आदत किंग सुंदर पाला सुंदर आणि भोंगा आजच्या जय गणेश केसरी नरेगावकरांच्या मैदानातील पहिल्या पर्वातील सहा नंबरचे मानकरी.
जय गणेश केसरी भव्य आणि दिव्य अशा नरेगावकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच वरती धावली गाडी जय मल्हार प्रसन्न कुमारी अधिराव ओंकार चव्हाण बुलेट फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पाच नंबर तासावरती पाहिली आणि पंचम क्रमांक पटकावला बुलट ग्रुप डोंजे डोंजेकरांची बुलट पाला आणि तुला पलवान गणेश सेठ दसपुडे, शुभम ड्रायव्हर देवराई यांचं वादळ पाहिलं. वादळ आणि बुलट आजच्या जय गणेश केसरी नरेगावकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य अशा जय गणेश केसरी मैदानातील नरेगावकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी डोंगरगाव प्रसन्न ऐकवाय प्रसन्न शंकर शेठ डोईफुडे यांचा नाशिक एक्सप्रेस हिंद केसरी बर्माबाई या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तेजा माली ग्रुप अंबी यांचा या ठिकाणी बावऱ्यापाला आणि गोपीनाथ शेठ शिंदे यांचा शिवापाला. शिवानी बावऱ्याच्या जय गणेश केसरी नरेगावकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
जय गणेश केसरी नरेगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी अंबिका माता प्रसन्न रुपेश ड्रायव्हर शिरगाव या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ बोरगाव अभिजित शेठ चिवटे सातारे यांचा ठिकाणी बाजीपाला आणि तुला दत्ता शेठ रेठरे रेठरेकरांचा सर्जापाला. सर्जा आणि बाजी आजच्या भव्य दिव्य अशा जय गणेश केसरी नरेगावकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य अशा जय गणेश केसरी नरेगावकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव आर्यन श्रियांश नवनाथ जगदाळे वलका प्रथमेश राजू पाटील वनवास माची आगा शिवनगर या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली हिंद केसरी जोडपाला. सुंदर अशा मैदानाचं आयोजन आणि नियोजन आदरणीय श्री अक्षय सुभाष इंगळे माजी उपसरपंच आणि कुणाल शेठ इंगळे मित्र परिवार यांच्या वतीनं मैदानाचं आयोजन नियोजन केलं आणि दोन गाड्यांमध्ये अशी तटीची लढत झाली आणि द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव आर्यन श्रीनाथ नवनाथ जगदाळे वलखर प्रथमेश राजू पाटील वनवासवाडी आगा शिवनगर यांचा हिंद केसरी लक्ष आणि त्याच्याबरोबर पाहिला हॉटेल सागर नातेपुते शाहीरबाई मुलानी नातेपुते आणि डॉक्टर आनंद मल्हार सर सातारा यांचा हिंद केसरी सचिन सचिन आणि लक्ष आजच्या जय गणेश केसरी नरेगावकरांच्या मैदानाचे दोन नंबरचे मानकरी.
आदरणीय श्री अक्षयदादा इंगळे आणि कुणालदादा इंगळे मित्र परिवार आयोजित भव्य आणि दिव्य असं नरेगावकरांचं जय गणेश केसरी मैदान संपन्न झालं आणि आजच्या या जय गणेश केसरी नरेगावकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी जय शंभू नारायण कुमारी अरवी मोहन शेठ देडगे नांदेड सिटी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली हा सुद्धा घरचा सास पाला कुमारी आर्मी जीवनाप्पा ढगे नांदेड सिटी आर्मी मोहन ढगे नांदेड सिटी यांचा घरचा साथ भारत आणि ओंकार. सुंदर अशी गाडी भारत आणि ओंकारची प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी ते आजच्या जय गणेश केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा मान्य श्री अक्षयदादा सुभाष इंगळे माजी उपसरपंच नरे आणि त्याचबरोबर कुणालदादा इंगळे मित्र परिवार नरेगाव यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.